इडलीबरोबर खाण्यासाठी आज आपण इथे ओला नारळ आणि कोथिंबीरीची हिरवी चटणी बनवून घेणार आहे. त्यासाठी ओला नारळ मी इथे घेतलेला आहे. कोथिंबीर आपल्याला भरपूर घ्यायची आहे. हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहे. आलं मी इथे घेतलेलं आहे. जिरे घेतलेले, एक मोठा चमचा फुटाणा डाळ घेतलेले आणि एक छोटी वाटीभर मी इथे म्हणजेच मूठभर आपलं शेंगदाणे घेतलेले. त्यानंतरनं कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं एक चमचाभर. शेंगदाणे आणि फुटाणा डाळ आणि जिरे तेलामध्ये 2 मिनिटभर आपल्याला इथे चांगलं थोडंसं फ्राय करून घ्यायचं आहे. दुसरी गोष्ट म्हणजे इथे नारळाच्या पाठीमागची जी काळी साल असते ती सालसुद्धा मी इथे काढून घेतलेली. त्यामुळे काय होतं, चटणी काळपट होत नाही किंवा चटणीचा कलर जो आहे तो बदलत नाही, तर एकदम हिरवीगार अशी होते. खोबरं घालून घेतलेलं आहे, आलं आणि मिरच्यासुद्धा मी यामध्ये घालून घेतलेल्या आहे, ते सुद्धा आपल्याला इथे परतून घ्यायचं आहे. त्यानंतरनं यामध्ये कोथिंबीर आपल्याला भरपूर घालायची आहे. आता इथे आपल्याला पुदिना अजिबात वापरायचा नाही आहे. जर तुम्हाला पुदिना घालायचा असेल तर चटणी वाटताना तुम्ही पुदिना घाला, पण असा पुदिना आपल्याला परतून अजिबात घ्यायचा नाही, नाहीतर तो काळा पडतो. तर इथे घेतलं आहे आपण चटणीसाठी लागणारं सगळं साहित्य तेलामध्ये थोडंसं परतून घेतलेलं आहे. म्हणजे काय होतं, त्यामधला जो कचवटपणा जो असतो ना तो निघून जातो आणि चटणी अगदी चवीला खूप छान लागते. अशी कच्ची कच्ची चटणी अजिबात लागत नाही. तर इथे आपण एका ताटात काढून घेतलेले. थोडंसं आपल्याला हे थंड करायचं आणि थंड झालं की आपल्याला चटणी वाटताना शक्यतो ना मोठ्या भांड्याचा वापर करायचा, कारण जेव्हा आपण चटणी इडलीसाठी बनवत असतो ना तेव्हा ती आपण पातळ बनवत असतो, अशी घट्ट बनवत नाही. तर आपल्याला त्यामध्ये पाणी घालायचं असतं, म्हणून आपल्याला जरासं मोठं भांडं घेऊनच चटणी आपल्याला इथे वाटून घ्यायची. भांड्यामध्ये चटणीचं सगळं साहित्य घालून घेतलेलं आहे. त्यानंतर ना त्यामध्ये आपण घालणार आहे चवीप्रमाणे लिंबू यामध्ये पिळणार आहे. आता तुम्हाला जर लिंबू नसेल घालायचा तर तुम्ही इथे घट्टसं 2 चमचे दही घालू शकता किंवा लिंबू घालू शकता. 2 चमचे साखर घालायची, चवीप्रमाणे 1 चमचा मीठ घातलेला आहे. आणि चिंच गुळाची जी आपली चटणी असते, जे घरी बनवलेला चटणी असते ना, ती आपल्याला 1 चमचाभर यामध्ये घालायची. चटणीची चव खूप अप्रतिम लागते. पाणी घालून एकदम फाईन अशी आपल्याला बारीक चटणी इथे वाटून घेतलेली. बघू शकता कलर जो आहे ना तो अगदी हिरवा आलेला आहे आणि यापेक्षा आपल्याला जास्त पातळ नाही बनवायची किंवा जास्त घट्टही बनवायची नाही. जर तुम्हाला असं वाटलं की जरासं ती पातळ पाहिजे तर तुमच्या अंदाजानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता.
चटणी इथे वाटून तयार झालेली आहे. त्यानंतर फोडणी आपण इथे बनवून घेणार आहे. 2 पळी मी इथे तेल घातलेले, जिरे आणि मोहरी आपल्याला यामध्ये अर्धा अर्धा चमचा घालून घेतलेला आहे. हिंग आपल्याला यामध्ये अर्धा चमचा घालायचा आणि कढीपत्ता यामध्ये घालून घ्यायचा. आता इथे तुम्ही लाल मिरच्यासुद्धा घालू शकता फोडणीसाठी. गॅस इथे बंद केलेला आहे आणि फोडणी आपली बनून तयार झालेली आहे. फोडणी जेव्हा आपली गरम असते ना तेव्हाच ती चटणीवरती घालून घ्यायची आणि झाकण ठेवायचं, म्हणजे जी वाफ निघते ती चटणीमध्ये मुरली जाते आणि चमच्याने व्यवस्थित आपल्याला तडका चटणीमध्ये मिक्स करून घ्यायचा या पद्धतीने. दुसऱ्या भांड्यामध्ये मी आता चटणी काढून घेते. बघू शकता काढताना दिसतीये तुम्हाला हिरवीगार झालेली, खूप छान आणि चवीला सुद्धा खूप टेस्टी लागते. तर ही इडलीसाठी बनवलेली ओला नारळ आणि कोथिंबीरीची हिरवी चटणी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून सांगा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत बाय बाय.